बाजारासारखे soft, juicy आणि परफेक्टली राऊंड गुलाबजामुन घरी बनवायचे आहेत का? फाटणार नाहीत, तेलात पसरणार नाहीत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज आपण बनवणार आहोत खव्याचे गुलाबजामुन, ते पण फक्त चार साहित्यामध्ये. त्यासाठी आधी आपण पाक करून घेऊ. त्यासाठी मी इथं घेतलेला आहे एक कप साखर आणि तेवढंच पाणी घालायचं आणि साखर विरघळून घ्यायची. आता यात थोडं केशर घाला, केशर हे ऑप्शनल आहे बरं. त्यात थोडी वेलची पावडर घाला आणि पाच मिनिटं उकळी येऊ द्या आणि आपलं शुगर सिरप रेडी आहे. आता या साखरेपासून चिकट पाक तयार होऊ नये म्हणून थोडासा लिंबूचा रस घालायचा. पाक पाच मिनिटापेक्षा जास्त शिजून द्यायचा नाही, नाहीतर घट्ट पाक तयार होईल आणि आपले गुलाबजाम नीट भिजणार नाहीत. पाक परफेक्ट शिजून रेडी आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता आपण गुलाबजामचा डो बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी दीडशे ग्रॅम खवा घेतलेला आहे. आता या खव्यामध्ये गुठळ्या आहेत, रवाळ टेक्स्चर आहे, तर आपल्याला एकदम सॉफ्ट करून घ्यायचंय, स्मूथ करून घ्यायचंय. हातानेच ते स्मॅश करून घ्यायचं. आपल्या हाताचा जो पंजा आहे त्याने खाली असं प्रेस करायचं, म्हणजे सर्व व्यवस्थित स्मॅश होईल आणि घट्टसर गोळा तयार होईल. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे मैदा. आता मी इथं मैदा दोन टेबलस्पून घेतलेला आहे आणि कॉर्नफ्लॉवर एक टेबलस्पून. त्याच्यातच मी चिमटभर सोडा देखील वापरलेला आहे, थोडासाच वापरायचा, जास्त नाही. परत एकदा आता हे सर्व मिक्स करून घेऊया, एकत्र करून घेऊया. हे मिक्सचर आता थोडं थोडं ड्राय झालेलं आहे, तर याच्यामध्ये आपण दूध वापरणार आहोत. दूध एकदम घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं. इथं मला दीड टेबलस्पून लागलेला आहे. मी पहिल्यांदा एक टेबलस्पून वापरलं, व्यवस्थित घट्टसर गोळा केला, क्रॅक जातोय का बघितलं आणि मग त्याच्यामध्ये अजून अर्धा टेबलस्पून मी त्यात दूध टाकलेलं आहे. आता दूध हे रूम टेम्परेचरवर असलेलंच घ्यायचं, थंड घ्यायचं नाही किंवा गरम घ्यायचं नाही. आता याच्यातून थोडंसं पीठ बाजूला काढून एक गोळा तयार करून घेऊ, म्हणजे आपल्याला समजेल की क्रॅक जातोय की नाही. असं प्रेस करायचं आणि बघायचं क्रॅक जातोय का. आणि हो, आपला डो सॉफ्टच हवा, जास्त पण घट्ट नाही आणि जास्त पण सैल नाही. सैल झाला तर तेलामध्ये जाऊन विरघळेल आणि घट्ट झाला तर क्रॅक्स पडतील गुलाबजामवरती. क्रॅक नसतील जात तर आता याचे सर्व पिठाचे गोळे तयार करून घेऊया. मीडियम साईजचे करून घ्या, जास्त पण मोठे नको आणि जास्त पण छोटे नको. या दीडशे ग्रॅम खव्यापासून अठरा ते वीस गुलाबजाम बनतात. आता या पिठापासून सर्व गोळे तयार करून घेऊया. गोळे तर तयार होत आहेतच, पण तोपर्यंत तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा. आणि बघा किती छान सॉफ्ट डो तयार झालेला आहे, त्याच्यामुळे गुलाबजाम न क्रॅक पडता छान गोल होत आहेत. आणि आता आपले सगळे गुलाबजामचे गोळे तयार करून झालेले आहेत. आपण तेल गरम करायला ठेवूया. आता मी इथे गुलाबजाम तळण्यासाठी तेलाचा वापर केलेला आहे, तुम्ही इथं तूप देखील वापरू शकता. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये सर्व गुलाबजाम टाकायचे आणि तळून घ्यायचे. आणि हो, जास्त गरम तेलामध्ये गुलाबजाम टाकायचे नाहीत, नाहीतर लवकर ब्राऊन उठतील आणि आतून कच्चे राहतील. आणि एकसारखं झाऱ्याने सर्व फिरवत फिरवत फ्राय करायचं, म्हणजे सर्व बाजूनी एकसारखा कलर येईल. हे बघा किती छान फ्राय झालेले आहेत, राऊंडच आहे, त्याला क्रॅक गेलेला नाही ना तेलामध्ये गेल्यावर विरघळले. सर्व गुलाबजाम तळून झालेले आहेत, बघा किती छान ब्राऊन कलर आलेला आहे. आणि आता आपल्या शुगर सिरपमध्ये टाकून देऊ.
गुलाबजाम आणि पाक हा कोमट असला पाहिजे, जास्त पण थंड नाही आणि जास्त पण गरम नाही. गरम असल्यास काय होईल, गिजगे होतील आपले गुलाबजाम आणि थंड असेल तर शुगर सिरप मध्येपर्यंत पोहोचणार नाही. बघा झाले ना वीस मिनिटात गुलाबजाम रेडी. चला मग आता खायला घेऊया. तुम्हाला पण माझ्यासारखे गुलाबजाम आवडतात का? आवडत असतील तर कमेंटमध्ये सांगा आणि लाईक पण करा आणि तुमच्या फ्रेंड्सला शेअर देखील करा. आणि बघा किती ज्युसी झालेले आहेत गुलाबजाम, soft juicy आणि परफेक्टली राऊंड आहेत बरं. आणि जर तुम्हाला छान छान रेसिपीज आवडत असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, म्हणजे तुम्हाला छान छान रेसिपी मिळतच राहतील. Thank you.